नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या क्लासचा 12वा दिवस आहे. तर आज आपण काल आपण प्रिन्स कटला सुरुवात केलेली आहे, त्याचाच आज दुसरा दिवस आहे प्रिन्स कटचा. तर आज आपण 36च्या मापाचे कटिंग करणार आहे. तर एकदम 111 फॉर्म्युला वापरून सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे प्रिन्स कट पेपर कटिंग कशी करायची. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता आपण अशी छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला ह्या मापाची पेपर कटिंग करायची आज. पूर्ण उंची आहे 14 इंच, छाती आहे 36 इंच, कंबर आहे 32 इंच, पुढचा गळा आहे 7.5 इंच, मागचा गळा आहे 10 इंच, बाही लांबी आहे 5 इंच आणि दंडघेर आहे 5.5 इंच. तर आपण आज 111 फॉर्म्युला वापरून हा पेपर कटिंग करणार आहे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे, माझ्याबरोबर तुम्ही ट्राय करा म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. आणि बघा हा काल आपण जो चार्ट दिलेला आहे ना, त्या चार्टनुसार आपल्याला ही पेपर कटिंग करायची. तर काल आपण 28 साईजचं केलं होतं, आज आपल्याला करायचं 36 साईज. काल आपला डॉट पॉईंट होता, गळा रुंदी होती 2.25, डॉट पॉईंट होता 8, टक्सची रुंदी होती 3 आणि अंतर होतं 4 इंच. आज आपल्याला तेच गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच, डॉट पॉईंट घ्यायचा आहे 10 इंच, टक्स रुंदी घ्यायची 3.5 इंच आणि अंतर घ्यायचे 4.25 इंच. तर चला बघूया आपण कशी करायची कटिंग. पहिले करायचं मागच्या भागाला सुरुवात. बघा पहिले आपण मागच्या भागाचं पेपर कटिंग करणार आहे. आपली पूर्ण उंची आहे 14 इंच, म्हणून आपल्याला घ्यायचं आहे 15 इंच. 1 इंच मिळून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर बघा 15 इंच उंची आपल्याला घ्यायची आहे, अशी मोजून घ्यायची उंची. कमरेला आपल्याला 32 इंच आहे म्हणून कमरेचा चौथा आला 8 इंच आणि त्याच्यामध्ये मार्जिन मिळवायची आपल्याला 2.5 इंच. मग पूर्ण टोटल झाली 10.5 इंचाची. बघा आता याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच. बघा 2.5 इंच गळा रुंदी आणि शोल्डर घ्यायचे 5.5 इंच आणि मुंडा पण घ्यायचा आपल्याला 5.5 इंचचा. बघा असं मोजून घ्यायचं. इथे एक पॉईंट टाकून घ्यायचा. इथे पॉईंट टाकल्यानंतर इकडनं पण हे अंतर बरोबर आहे का खात्री करून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे. आणि ही रेषा आपल्याला घ्यायची आखून. बघा ही रेषा आपण आखली.
ही पण एक हे करून घ्यायचं, मोंढ्याचा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि ही जी आडवी रेषा आहे ना त्याच्यावरती आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. आपली छाती आहे 36 इंच, म्हणून आपण 36चा चौथा आला 9 इंच प्लस आपल्याला 1.5 इंचाची मार्जिन घ्यायची. बघा म्हणजे आपलं अंतर आलं 10.5 इंचाचं. आता ह्या मोंढ्याच्या ह्या कोपऱ्यातून आपल्याला 1.25 इंच मोजून आपल्याला हा मागचा आकार द्यायचा आहे. बघा इथे आपण 1.25 इंच मोजला आणि आपण हा आकार असा द्यायचा आहे मागच्या मोंढ्याचा. बघा इथे आपण 2.5 इंच गळा रुंदी मोजलेली आहे. आपल्याला मागचा गळा घ्यायचा आहे 10 इंचाचा. पेपरवर आखताना तो 10.5 घ्यायचा, अर्धा इंच वाढवून घ्यायचा. शिवल्यानंतर तो पूर्ण 10 इंच होऊन जाईल. गळा रुंदी घ्यायची 2.75 इंच. हा चौकोन तयार करून घ्यायचा आणि गळ्याचा आकार द्यायचा. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे शोल्डरचं हे अंतर मोजून घ्यायचं. हे आलं 3 इंच. मग इथे आपण 1.5 वर असा पॉइंट टाकायचा. बघा इथे 1.5 वर पॉइंट टाकायचा आणि हे अंतर मोजून घ्यायचं. आलं 4 इंच, म्हणून आपण इथे घ्यायचंय 4 इंच. आणि हे बघा अशी उभा टक्स घ्यायचा आपल्याला 4.5 इंचाचा. 4.5 इंचाचा उभा टक्स घेतल्यानंतर आपल्याला इकडनं अर्धा इंच मोजायचं, इकडनं अर्धा इंच मोजायचं आणि आपल्याला हा पाठीचा टक्स कंप्लीट करायचा. बघा याप्रमाणे आपला पाठीचा भाग तयार झालाय. आपण हा कट करून घेऊ, म्हणजे काय होईल आपल्याला पुढचा भाग काढायला सोपं जाईल. आपण फक्त पहिले ना मोंढा कट केला, पटकन होण्यासाठी आपण फक्त मोंढा कट करून आणि हा पेपर याच्यावर ठेवून घ्यायचा. हा पेपर याच्यावर ठेवल्यानंतर आपल्याला खाली आणि साईडनी जागा सोडायची, खाली पण जागा सोडायची आणि साईडनी पण जागा सोडायची आणि हे आपल्याला आहे तसं आखून घ्यायचंय. बघा याप्रमाणे आपण गळा नाही कापला म्हणून पटकन आखून होतंय आपलं.
बघा, असं आखून घ्यायचं. इथे आपला हा 2.5 इंचावरती गळ्याचा पॉइंट आहे. हे तुम्हाला मी डार्क करून दाखवते म्हणजे पटकन लक्षात येईल. हे बघा, याप्रमाणे आपण हे रेषा मारून घेतल्या. आता काय करायचं, आपल्याला हा मोंढ्याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा खालची जी आपण मोंढ्याची आडवी रेषा मारणार आहे ती रेषा मारता मारता ह्या रेषेच्या थोडी अर्धा इंच अशी पुढे घेऊन जायची आहे. अर्धा इंच पुढे नेल्यानंतर आपल्याला इथे असा तिरप अर्धा इंच अशी रेषा मोजून आणि इथे द्यायची आपल्याला अशी क्रॉस रेषा. बघा, अशी रेषा मारल्यानंतर आपल्याला ह्या मोंढ्यातून जे आत्ता आपण तो जो चौकोन हा केला आहे त्या कोण्यामधनं आपल्याला 1 इंच मोजायचा आहे आणि आपल्याला हा पुढचा आकार द्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण असा पुढचा आकार द्यायचा आहे. आपला मोंढ्याचा भाग तयार झालाय. आता आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे 7.5 इंच, म्हणून आपण इथून असं 7 इंच मोजायचं आहे. 7.5 असल्यामुळे इथे 2.5 इंच मोजायचं आहे. तुम्हाला जर रुंद गळा हवा असेल तर 2.75 घेऊ शकता. बघा, हा आपण चौकोन तयार केला गळ्याचा. इथे आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. आपला हा आकार देऊन झाला. आपण आता ह्या गळ्याच्या बाजूने ह्या रेषेच्या 0.25 इंच बाहेर घ्यायचंय. आता हे घेतल्यानंतर आपल्याला इथून खाली शोल्डरच्या रेषेपासून खाली आपल्याला टक्स पॉइंट मोजायचा आहे. तर टक्स पॉइंट किती, आपण काल चार्ट दिला त्याच्यामध्ये हा टक्स डॉटचा पॉइंट हा बघायचा आहे. 36 साठी आहे 10 इंच, म्हणून आपल्याला ते अर्धा इंच मिळून 10.5 वर एक पॉइंट टाकायचा आहे. बघा, इथे आपण पॉइंट टाकला. आता हे अंतर किती आहे हे बघा, 36 साठी अंतर आहे 4.25 इंच, म्हणून इथे मोजून घ्यायचं आपल्याला 4.25 इंच आणि हा पॉइंट आपला झाला. इथे 4.25 मोजलं, इथे आपण 4.25च मोजायचं आहे. तर हे 4.25 मोजल्यानंतर बघा, ही रेषा आपल्याला सरळ अशी खाली न्यायची. खाली नेल्यानंतर आता 111 फॉर्म्युला म्हणजे काय मैत्रिणींनो, तर हे लक्षात घ्या. या पॉइंट पासून वरती आपल्याला 1 इंच मोजायचा आहे. हा आपला झाला 1.
नंतर आपल्याला ह्या खालच्या ह्या रेषेपासून खाली 1 इंच मोजायचा आहे. हा बघा, हा झाला आपला 2. आणि ह्याच उभ्या रेषेपासून आपल्याला 1 इंच इकडे मोजायचा आहे, म्हणजे हा झाला 3. म्हणजे इथे 1 इंच झाला, इथे 1 इंच झाला आणि इथे 1 इंच झाला. हा झाला आपला 111, 1, 2 आणि 3. हा 111 वापरून आपण आकार देणार आहे. बघा कसा द्यायचा आहे. तर आता इथून आपण हा 1 इंच मोजला आहे, तर इथून आपल्याला असा आकार द्यायला सुरू करायचं आहे. बघा ह्याप्रमाणे. नंतर आपण हा भाग असं जोडून घेतला. आपला हा टक्स पॉईंट इथेच येतोय 10.5 इंचावर, हे लक्षात ठेवायचं. आपण इथे 1 इंच मोजला, इथे आपण सरळ रेषा अशी मारून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे आपण अशी रेष मारून घ्यायची. नंतर इथे आपण हा 1 इंच मोजला, तिथून काय करायचंय आपण, इथे पुन्हा आपण 1 इंच मोजून आणि ती रेषा आपल्याला खाली घ्यायची. बघा अशी. आता आपल्याला अर्धा इंच इकडनं मोजायचं आहे ह्याप्रमाणे, आणि इथे हा पाव आणि हा अर्धा हा करायचा असा जॉईंट. बघा हा जॉईंट केल्यानंतर आता काय करायचं, आता आपण इथे 1 इंच मोजलेला आहे, हा 111, हा एक, इथे एक आणि इथे एक, असे 3 आपले 1 111 झालेत. तर आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच. बघा आपल्याला 36 माप आहे म्हणून टक्सची रुंदी घ्यायची 3.5 इंच. मग 3.5 इंचामध्ये आपण अर्धा इंच इथे घेतला, 1 इंच इथे घेतला, म्हणजे हा किती झाला 1.5 इंच. आणखी आपल्याला किती हवा आहे, आणखी आपल्याला लागतोय 2 इंच, म्हणजे 2 आणि हा 1.5 असे होतील 3.5. मग आपण 2 इंच ह्या रेषेपासून इकडे मोजून घ्यायचंय. बघा ह्या आडव्या रेषेवर इथे आपण मोजलाय 2 इंच. हा 2 इंच मोजल्यानंतर ही रेष आपल्याला अशी आखून घ्यायची. ही रेष आखल्यानंतर आपल्याला हे घ्यायचं असं मोजून, हे असं मोजून घ्यायचंय. हे आलं 5.5. मग हे पण असं मोजून घ्यायचंय. पण तुम्ही जर असा आकार देऊन आणि मोजलं तरीही चालेल. बघा हे असा आकार देऊन आणि असं मोजला ना तरीही चालेल. फक्त आपल्याला जो आपण आकार आखला तो आपण मोजून घ्यायचा आहे. बघा आता इकडनं आपण हे किती घेतलंय, 5.5 आलंय. तर आपण ही जी आपण आता रेषा मारली ना ती अशी मोजून घ्यायची आपण. तर बघा इथे आलं आपलं 5.5. तर मग इथे आपण पॉईंट टाकला आणि तो पॉईंट टाकल्यानंतर आपण बघा आता हे इकडनं जॉईंट करायचं, इकडे आपल्याला वाढवायचंय तर किती वाढवायचंय, बघा, इथे अर्धा इंच घेतला आपण आणि इथे किती वाढवलं आपण? 3 इंच. म्हणून आपल्याला इथे किती वाढवायचंय? 3 इंच. म्हणजे हे 3 आणि हा अर्धा, आपलं पूर्ण अंतर किती झालं? 3.5 इंच. बघा, आता इथे वाढवायचं 0.75 इंच आणि ही रेष आपल्याला अशी मारून घ्यायची. ती रेष मारल्यानंतर इथे जे आपण 5.5 मोजलं हे पण असं जॉईंट करून घ्यायचं आणि जॉईंट केल्यानंतर कट करताना आपल्याला हा थोडासा आकार असा देऊन घ्यायचा. आता हे आपण कट करून घेऊ म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. बघा, फक्त आपण 111 कुठे कुठे वापरले हे लक्षात ठेवायचं आणि त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करायची. आखून घ्यायचं आणि त्याप्रमाणेच आपण कटिंग करायची. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कोणत्या मापाचं जर प्रिन्स कट पेपर कटिंग जर काढायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा विचार करू. बघा, हा आता आपल्याला पुढचा मुंडा कट करायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण आता हा जो आकार दिलेला आहे आपण तो कट करून घेऊ. पहिले ही रेषा कट करू, इथे आपला पॉइंट टाकून घेऊ. बघा, हा पॉइंट आपण टाकून घेतला, तसंच इथे पण एक पॉइंट असा टाकून घेऊ. बघा, आपला कटोरीचा भाग असा तयार झालेला आहे छान असा. आणि जेव्हा आपण हे जोडू तेव्हा आपला असा मस्त पफ तयार होईल. तर हे आपलं कटोरीचं माप झालं, आपल्या पाठीचा भाग पण झाला. आता आपल्याला बाहीची घडी काढायची, पण त्याच्या आधी आपण हा गळा कट करायचा राहिला आपला, तो करून घेऊ आणि नंतर आपण बाहीची घडी काढू. बाहीची घडी कशी काढायची हे मग सगळ्या मैत्रिणींच्या लक्षात आलेलंच असणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. बघा, आपल्याला हा मागच्या भागाचा जो मुंडा आहे तो मोजून घ्यायचा आहे. जो आपण गोल कट केला आहे ना तसाच पकडून आणि असं मोजून घ्यायचंय. बघा, हे किती आलंय आपलं? 10 इंच आलंय. तर आपल्याला 1 इंच कमी करून आपल्याला घडी घ्यायची 9 इंचाची. बघा, हे पूर्ण गोल अंतर जे आलंय ते 10 इंचाचं आलंय, त्याच्यातून 1 इंच कमी करायचा आणि 9ची आपल्याला बाहीची घडी घ्यायची, हे लक्षात ठेवायचं. तर आता आपण ही बाजूला ठेवू आणि बाहीची घडी घेऊ. बघा, आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे.
बाहीची घडी आली आपली 9 इंचाची, मग इथे 9 इंच मोजून घ्यायचं. बंद बाजू आपल्याकडे करायची. बघा ह्याप्रमाणे असं मोजून घेतलं आपण. हे मोजल्यानंतर आपल्याला बाही लांबी आहे 5 इंच, म्हणून मोजून घ्यायचं आपण. 5 मध्ये अर्धा इंच मिळून आपल्याला घ्यायचे 5.5 इंच. बघा इकडनं पण आपण 5.5 इंच मोजून घ्यायचे. 2.5 इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. इथे 9 इंच आहे का खात्री करून घ्यायची आणि तिथून मध्ये आपल्याला घ्यायचे 1.75 इंच. बघा आपण हे 1.75 इंच अंतर घेतलंय, तिथून आपल्याला ही रेषा अशी तिरपी मारायची ह्या पॉइंटमध्ये. ही सरळ रेषा पण आपण आखून घेऊ म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. बघा ही पण आपण आखून घेऊ रेषा. आपला दंडघेर आहे 5.5 इंच. बघा ह्याप्रमाणे आपण 5.5 इंच मोजून घ्यायचं. 1.5 इंचाची आपल्याला ठेवायची मार्जिन. जो काही दंडघेर असेल त्याच्यामध्ये आपण मार्जिन ठेवून आणि ही रेष मारून घेतली. आता आपल्याला आकार द्यायचा आहे साधारण ह्या आडव्या रेषेवरती 2 इंच मोजायचं. बघा ह्याप्रमाणे असं 2 इंच मोजून आणि इथून आपण असा आकार द्यायचा आहे. फक्त नॉर्मली असा थोडासा आकार द्यायचा आणि हे घ्यायचं आपल्याला कट करून. तर बघा ह्याप्रमाणे हे आपण कट करून घेतोय. जसं आपण आकार दिलाय तसंच आपल्याला कट करून घ्यायचंय. बघा आपण हे कट करून घेतलं आणि जे आपण 1.75 इंच इथे मोजलंय हा वरचा पेपर उचलून फक्त ते 1.75 इंच मोजले आपण तिथे ठेवायचं आणि मागे घेऊन असे बघा ह्याप्रमाणे आपण फक्त रेष मारून घ्यायची त्याच्या कडेकडेनी. ही रेष आपली अशी झाली आणि हीच रेष आपल्याला करायची कट. तर बघा ह्याप्रमाणे आपण ती कट करणार आहे. आपली झाली बाहीची कटिंग तयार. तर बघा मैत्रिणींनो, अतिशय सुंदर असा आकार आलाय. आपले सगळे पॅटर्न आता रेडी झालेले. साईज आहे 36. बघा 36 मापाचा आपण आज कटिंग केलेली आहे. 36 साईजचं माप आपण आज काढलेलं आहे. हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो आणि व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल. नाही समजली तर डबल बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, 111चा फॉर्म्युला वापरून एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला आज सांगितलंय प्रिन्स कट पेपर कटिंग कशी करायची. आपण तो 111चा फॉर्म्युला कोणत्याही साईजसाठी वापरायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.